नमस्कार मित्रांनो, welcome back to our YouTube channel. तर जसं की आजचा दिवस आमचा सुट्टीचा होता, थोडं संध्याकाळी थोडा विरंगुळा म्हणून आम्ही चाललोय बाहेर थोडं फिरायला.
संध्याकाळी नाही, रात्र झाले.
संध्याकाळ म्हणजे आता 7 वाजून गेलेत, पण आता आपलं नेक्स्ट शेड्यूल आहे म्हणजे थोडंसं dinner करणार बाहेर, थोडंसं आउटिंग, आणखी मग नंतरला घरी.
अरे मोबाईल असं लांब पकडायचा असा.
Okay, I am new one ना, त्याच्यामुळे मला काय माहीत नाही एवढं.
झालं, केस करून झालं. ओके, सो आमचा अख्खा दिवस गेलाय थोडा ट्रॅव्हलिंगमध्ये आणि आता रात्री आम्ही आमच्या कपल पेजसाठी व्हिडिओ शूट करायला घेतला. आम्ही सगळेजण Friends लोक वगैरे असं जरा जातो एका ठिकाणी dinner ला, म्हटलं त्या निमित्तानं आमचा एक व्लॉग होऊ शकतो. So yes, here we are. Vlog शेवटपर्यंत कंटिन्यू बघा आणि काय हवी
आणि काय नाही, मज्जा करा.
चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Yes, I am done with my minimal makeup. एक मिनटं, कपाट बंद करते. माझा सगळा पसारा काय तुम्हाला दाखवायचं नाही आहे. हे थोडंसं वियर्डेस्ट कॉम्बो आहे, बट ठीक आहे. काय रात्री आम्ही जातोय अशा एका ठिकाणी जिथे ॲक्च्युली तो खूप फेमस असा ढाबा आहे आणि खूप लोकांना माहिती असेल जे रत्नागिरीतले आहेत त्यांना, बट स्टील आमच्या फ्रेंडने रेकमेंड केलं आणि आम्ही तिथे फर्स्ट टाईम जातोय. आणि तुम्हाला खरं सांगू, ढाब्यावरचं जेवण अतिशय भारी लागतं. पण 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 हा ढाबा कसा असणार आहे ते तुम्हाला व्लॉगच्या शेवटपर्यंत कळेलच. सो चला जाऊयात. So we are here, but ना मी म्हटलं होतं की हा ढाबा असेल, पण not exactly dhaba. So we are at HotelGokul, जे की निवळी हातखंब्याजवळ म्हणजे मुंबई गोवा हायवेवरती आहे. सो बघूयात आता इथलं फूड कसं आहे आणि ओव्हरऑल काय एक्सपिरियन्स असेल. सो हा आहे याचा थोडासा ॲम्बियन्स. हा व्लॉग. सो आम्ही सगळे आलो आहेत आणि तरी पण मी व्लॉगिंग करते, त्यामुळे अवी काय माझ्यासोबत एवढा येणार नाही, पण मी हा व्लॉग कंटिन्यू करते. आणि जर का तुम्ही हा व्लॉग बघताय म्हणजे आम्हाला इथलं फूड आवडलेलं आहे. जर का फूड आवडलं तरच मी रेकमेंड करेल आणि तरच तुम्हाला हा व्लॉग बघता येईल. सो don't know पुढे हा मी व्लॉग कंटिन्यू करेल की इथेच एंड करेल, बट स्टील तुम्ही हा बघताय म्हणजे नक्कीच आम्हाला इथलं फूड आवडलेलं आहे. हा असा काही या हॉटेलचा ॲम्बियन्स आहे. मी ह्याला ॲक्च्युली पहिलं व्लॉगिंगची सुरुवात करतानाच म्हटलं होतं की आम्ही एका ढाब्यावर जातोय, पण not exactly dhaba, म्हणजे असं ढाबावाला नाही, रेस्टॉरंटसुद्धा म्हणू शकता. बट बाकी बघू आता इथला आमचा फूड रिलेटेडचा एक्सपिरियन्स कसा असेल. This is our Akash favourite dish, पण थोडा वेगळा आहे आकाश. बघ ना आकाश, ओनली टमाटर, हे काकडी नाही, कांदा नाही, फक्त टमाटर.
तसं नव्हे, पुढची ऑर्डर देऊन ठेवा, कारण उशीर नको व्हायला जास्त. म्हणजे आपल्याला उशीर नव्हे, प्रिपरेशनला उशीर नको व्हायला.
सांगा तुम्ही काय घेऊ.
हा नीट भाजी.
स्टॉप नको.
मला चटणी जास्त आवडली, ओरिजिनल पुदिना चटणी वाटते.
कुछ मिलावट नाही.
रॉ आहे का? टाकलेलं नाही काय?
रॉ तेच.
मिलावट नाही, रॉ आहे.
नाही खरं.
<laughs>
ठीक आहे.
ये भी ठीक आहे.
इथे सेंटर नाही.
चांगले आहे ना?
इथे सांग.
सलाड पण चांगला आहे.
चांगले आहे ना? इथे बोल.
ताट पण चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
मॅडमला कधी बोललो जेव्हा फर्स्ट टाइम तेव्हाच बोलतो, तंदूरमध्ये खायची बघून.
मेन कोर्स
सांगा आधी.
त्या हंडी म्हणजे चांगली असते म्हणता ना इथली? तुमच्याकडे चांगलं काय असतं?
नॉनव्हेज हंडी
हां,
हा, नॉनव्हेज.
असं मच्छी वगैरे भेटेल.
मच्छी नको, चिकनमध्ये.
मच्छीमध्ये काय काय आहे?
सुरमई, पापलेट, कोळंबी.
आणि चिकन?
चिकन हंडी किंवा चिकन थाली आणि चिकनचं सेपरेट.
हे मालवणी हंडीमध्ये काय येतं?
मालवणीमध्ये सुका वेगळा आहे चिकन आणि रस्सा वेगळा आहे.
बघितलं, मी तुला तेच म्हणत होते.
अच्छा.
क्वांटिटी विचारा.
क्वांटिटी किती कशी आहे त्याची? एक म्हणजे एक डिश.
फुलमध्ये एक 4 ते 5 जण होते.
तेच घेऊया आपण. काय म्हणतो?
आता एवढं कुठे आहे ती खाल्ली आपण ना.
पुरल काय?
चालेल.
अरे भरूया, पण पुरली पाहिजे ना आपल्या.
अरे हां.
सुकी आणि तसं ना, एक हंडी पण घेऊया हाफ मॅडम.
हो, मग जास्त जास्त.
आ.
एक
एक आपण हंडी
सुकी
हाफ अंडी
घेऊया
हाफ घेऊया,
घेऊया
आणि ती घेऊया मागून
एक्स्ट्रा बॅकअप आणि मालवणी घेऊया.
आणि ते एक मालवणी घेऊया.
आणि भाकऱ्या.
मॅडमच्या तोंडा 12 वाजलेले.
ए, 300 जमा आहे ना फक्त, 300 जमा आहे ना फक्त.
भांडे कशाला आलेत ना आतमध्ये? भांडे घासायला वॅकन्सी आहे का आतमध्ये?
काय ते?
भांडे घासायला म्हटलं जागा आहे का आतमध्ये खाली?
आहे ना.
हाय हाय म्हणतात.
बादशाह होते पण 300च्या वाला लय होतं त्याचे.
एक ती घ्या अंडी, हाफ अंडी रेग्युलर आणि एक मालवणी अंडी घ्या.
एक रेग्युलर हंडी हाफ
तुम्ही हाफ घ्या मग.
आणि एक मालवणी द्या.
ती हाफ असेल ती हाफ.
आणि मालवणी हंडी द्या.
ती हाफ आहे का ग्रेव्ही सेम येईल?
रोटी घेऊया. नाही, फरक आहे, सुका फरक आहे.
बरं घेऊ.
ती मालवणी अंडी फुल करा.
हा बरं बरं.
मालवणी फुल करू.
रेग्युलर हाफ करा.
आणि रोटी घेऊया ना.
मस्त आपला तडका वगैरे मारून द्या व्यवस्थित.
भाकरी आहे हा, भाकरी आहे.
हंडीवर तडका वगैरे मारून द्या.
अरे भाकरी तर भाकरी घरी खातो, इथं रोटी खायची असते काय खायचं ना आपल्या.
हां.
नाही, मला भाकरी पाहिजे मॅडम.
अरे आम्ही रोट्या खातो रे.
मी रोटी नाही खाणार ना, मला भाकरी पाहिजे.
ए, मला भाकरी पाहिजे, रोटी नको.
अरे आम्ही रोट्या खातो.
मालवणी हंडीचं भाकरी चांगली लागते.
हा, भाकऱ्या आहे.
I love भाकरी.
भाकरी होता भाकरी.
आता भाकरी खा, मी सांगतो विषय सांगतो. चटणी दे मला.
अरे हंडीभर कोणी भाकरी खाल्ली होती का सागर?
दादा दादा, I love भाकरी रे.
अरे तू खाऊन बघ.
असं काय करायला लागलं
बरं ठीक आहे, तुम्ही ह्याला रोटी घ्या, मला भाकरी, आपल्याला भाकरी घेऊया.
तुला काय गार्लिक नान देऊ काय?
नको,
मग काय देऊ?
मला रोटी पाहिजे.
अरे पण रोटी
दोन रोट्या करा <clears throat> बटरवाल्या.
तुला भाकरी रोटी का?
चार रोटी करा बटर आणि सहा भाकऱ्या द्या.
बटर.
तू बटर नाही खात ना? हिला बटर नाही, बटर नाही खाणार मॅडम.
रोटी हे तू.
बरं ठीक आहे, दोन रेग्युलर रोटी, दोन बटर रोटी, सहा भाकऱ्या करा.
एक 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 हा पहिलं पण
हां, पहिले एक एकच आणा, नंतर एक एक
सगळं एक एक करा.
3 भाकऱ्या, एक बटर रोटी, प्लेन रोटी पहिली आणा.
रिपीट कर.
ठीक आहे चालेल.
ओके.
किती वेळ लागेल ऑर्डरला?
एक 15 मिनिट.
ठीक आहे.
मालवणी तिखट घ्या, मग तिखट ठेवायची.
रेग्युलर स्पायसी तिकडे राहते.
ठीक आहे चालेल. चिकन अंडे हाफ, मालवणी चिकन अंडे फुल, बटर रोटी 2, प्लेन रोटी 2, भाकरी 6.
बरोबर.
हो.
ओके.
ही मालवणी हंडी आम्ही महाबळेश्वरला खाल्ली होती. सेम ते बोलले ना, सुकं चिकन आणि रसावाला चिकन,
अशीच होती, म्हणजे ते सुकं वेगळं आणि रस्सा वेगळा, पण ते बाप
एक नंबर टेस्ट. म्हणजे खरडा चिकन माहिती आहे आपण,
आणि तिथंच गेलो मी जी येताना आहे ना, आम्ही त्या दिवशी खाल्लेलं अगोदर दिवशी, आणि येताना आम्ही निघाले ज्या दिवशी, त्या दिवशी मला उलट 30 किलोमीटर मी तिथं गेलो जेवायला, आणि तिथून 30 किलोमीटर उलट आलो फक्त जेवायला तिथं.
हां, फक्त ती मालवणी खायला.
एक नंबर, एक नंबर,
म्हणजे विचार कर, 30 किलोमीटर.
म्हणजे होती म्हणजे इज्जत होती.
एक नंबर इज्जत.
म्हणजे पहिल्यांदा गेलो, घाबरत घाबरत गेलो, विचारत विचारत.
असला सेम सेम असं रेस्टॉरंट होतं ना, सेटिंग बऱ्यापैकी होती.
सेम सेम असं, सेम असं. माझा मी ब्लॉग पण टाकलाय
विषय काय मॅडम, ते बघा तुम्ही नोटीस करा. पैसा म्हणजे मोठ्या हॉटेलपेक्षा आहे ना, जेवढा आपण लोक म्हणजे
असं ढाबा स्टाईलच टेस्ट.
जेवण चांगलं मिळतं,
मीडियम बजेटला जेवढं खाऊ ना
हो चांगलं
जेवण चांगलं मिळतं. आणि
ते चांगलं होतं.
असतं. हो
नियमच आहे.
आम्ही पहिल्यांदा गेलो विचार विचारत, तेव्हा सगळ्यांनी सांगितलेले आम्हाला, तुम्ही हॉटेल, त्या नाव काय हॉटेलचं त्यावेळी?
अरे फेमस हे काय ती हिरकणी, हिरकणी
हिरकणी, हिरकणी, हां, हिरकणी हॉटेल, हिरकणी सगळ्यांनी सांगितलेली. म्हणून आम्ही गेलो, आम्ही एवढं बघितलेलं.
स्ट्रॉबेरीवाला विचारते हॉटेल कुठलं चांगलं, हिरकणी, सगळे हिरकणी.
अरे स्ट्रॉबेरीवाले तिथे विकायला बसले असतात ना, त्यांनाच माहिती असेल, लोकल लोकांना माहिती काय चांगलं आहे ते.
ठीक आहे. हा, लोकल लोकांना माहिती बरोबर.
मग त्यांना विचार विचार गेलो आम्ही. गुगल बिगलचा नाही रेफरन्स घेतलेला, स्टार रेटिंग बिटिंग नाही बघितलेली, चांगला कुठल्या लोकलला विचारलेलं.
ए तीच कोणाला मी होती
ती खातो म्हणते.
अवी, तू तंदुरीवर यांना रेकमेंड करशील का हॉटेल गोकुळ की गोपाळ काय?
छान आहे.
गोकुळ, गोकुळ.
गोकुळ
गोकुळला यायला आला तर तंदुरी नक्की खा.
गोकुळ.
गोकुळ ना?
बॉटल बरं.
चलो let's go.
अजून एक असं
अरे
let's go.
Gravy
अजून एक रस्ता असेल ना,
हाय हाय.
मालवणचा पातळ पातळ असा.
काय नाही वाटी मंकी बोलतात, सॉरी वाटी तर आणायचा.
कसं दाखवणार मी इथे?
तिथं लागतं
काय वाटतं राव.
ठीक आहे, Okay,
तेच नाही झालं ते.
Salute sir.
एक मिनिट मी दाखवते
बघितलं काय?
कसं. जरा इंट्रोड्यूस कर, काय सांग.
हे चिकन मालवणी हंडीमधलं चिकन सुक्का आहे आणि
हां,
अरे ग्रेव्ही तर येऊ दे आधी,
ग्रेव्ही येते आणि चिकन रेग्युलर
अरे
नंतर दाखव मॅडम.
हंडी आहे.
हे ताट भरते बाई पूर्ण,
अरे एकत्र दाखव मॅडम,
एकत्र.
ताट भरते पूर्ण.
एकत्र दाखव.
ओके, हे आहे मालवणी हंडीचा रस्सा, रेग्युलर हंडी आणि हे चिकन खरडा. नव्हे, सॉरी, चिकन सुक्का.
अरे चिकन चिकन सुक हा मॅडम, माणूस सुका आहे.
अवी कशी आहे रिॲक्शन?
मस्त आहे.
रिॲक्शन म्हणजे कशी आहे टेस्ट?
एक नंबर आहे, एक नंबर.
खोटं सांगू नकोस, खरं सांग. साहिल, साहिल काय रेग्युलर इथला, साहिल इथला रेग्युलर गेस्ट आहे, दुसऱ्या माणसाला विचारणारच नाही
खोटं बोलतो
मला तर इकडं आवडतं,
मी, सोडून दे. हा, तुला आवडतं ना?
नो डाऊट.
आता मी टेस्ट करते.
त्याला जास्त तंदुरी.
लेस ए, माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं. काय पहिले टेस्ट करू अवी?
सावकाश.
थंडी खरं
टोमॅटो ग्रेव्ही आहे पण मस्त आहे,
आपला चिकन मसाला
मस्त आहे. हे मस्त आहे चिकन सुक्का मस्त आहे बघ.
नाही, छान आहे, खरंच छान आहे चिकन सुका. म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये ना फक्त अवी
एवढ्या
संगमेश्वरी आपलं.
संगमेश्वरी. हां, नाही खरंच चांगलं आहे.
लांब यायचं जेवण जेवण चांगलं.
आणि बरं झालं आकाश, आपण भाकरी घेतलेली. अवी भाकरी घे पुढची.
मला माहिती आहे काय खायचं. हॉटेल इंडस्ट्रीमध्ये याच्यासोबत पंजाबीसोबत रोटीच खायची असते. ते तुमचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही काय करणार?
आम्ही डाएट फॉलो करतो, त्यामुळे आम्ही रोटी नाही खाऊ शकत. Sorry sorry.
तुम्ही काय बोलू तेच मी बोलत बसवतात कसं.
आणि ती पोरगी चायला ती पोरगी होती, ती खात होती बघ.
हा आहे मालवणी हंडीचा रस्सा.
ते हंडी बिंडी नूडल बिडल
नूडल बिडल खात होती, हिरवे नूडल, काळे नूडल, पण खले नूडल खात होती.
त्यांचं पचन
रस्सा जरा ठीकठाक आहे,
अरे झाडे असतात तरी भरपूर भरपूर
नाही, पटकन चांगलं आहे.
एवढा रस्सा खास नाही ना.
एवढा कसं म्हणतो.
ए रस्सा बघ.
असा प्यायचा आहे तो.
चांगला.
भाकरी भाकरी खायचं झालं प्यायचा तो.
होय
हा रस्ता मी खाऊ शकतो कारण हा खोबऱ्याचा
रोटी आणि सांग ना. रोटी संपत आहे.
हा <clears throat> तिखट आहे,
असा प्यायचा.
असं मी आता बेस्ट तयार केलं पावडर.
तिखट आहे, सर्दीवर बेस्ट आहे.
The best आहे, The best आहे, the best.
बघतो, थांब ना, बघतो.
त्याला भाकरी मागवली काही नाही.
त्याला आण म्हणायचं काय ते लवकर चांगलं जेवण.
हंडी चांगली आहे रे, खरंच चांगली आहे हंडी.
आता कंट्रोल होत
त्याला दादा पुढची रोटी भाकरी घे ना. लोक याला समजतात हा शांत आहे, साधा आहे, भोळा आहे. जेन्युअनली असं लोकांना वाटतं की हा अतिशय शांत आहे आणि काय ती असं लोकांना वाटतं.
पुन्हा सांगते.
तुला जे असे समोर कॅमेऱ्यावर बघतात त्यांना वाटतं की तू अतिशय साधा आहेस.
हॉटेल हर्षाली.
किचनमध्ये
डायरेक्ट.
ना. ब्लॉक कुठे जाणार?
हा ब्लॉग जाईल आपला यूट्यूबला. मी दीड भाकऱ्यामध्ये, दोन भाकऱ्या पण नाही, दीड भाकऱ्यामध्ये जाम झाली.
नाही, मस्त आहे पण टेस्ट चांगलं आहे, उगाच कशाला.
एवढंच की फक्त जरा जास्तच लांब आहे सिटीत ना.
एवढं चालू शकतो.
थंडी वाजायला लागली इकडे. तुम्हाला थंडी वाजत नाही?
मला फॅन बंद करा.
सोनू ठिकाण.
आणि थंडी मी लागत नाही, दादाला थंडी नाही लागली.
मला वाटत नाही उद्या मी कामावर जायला की नाही.
बस झालं.
सगळं करू लागला.
मॅम बस झालं, मी लय खाल्लं, राहायच नको मला.
म्हणजे तो करा.
काय तुमच्या stamina?
VIP service by Akash to Avishkar. Akash आपण बाहेर आलोय रे, पण सर्व्हिस करायचं थांबत नाहीस तू.
नको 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 बस मला घेऊ नको. सर्व्हिस करतो.
पुढे पुढे करणार. वा वा वा.
हाफ सर्व्हिस.
हाफचट्टी सर्व्हिससाठी इथे आकाश वॅकन्सी आहेत का विचार ना.
मला कुठे अभ्यास झाला मला.
मग राईस कोण कोण खाणार आहे एवढा? मी खाणार आहे.
ए आकाश,
राईस.
काय का तू?
आणि ही भाकरी म्हणून देऊन यायची.
राईस मागवला.
नाही काय.
ए आकाश, इथे वॅकन्सी आहेत
अभ्यास झाला कसं काय
कॅप्टनची आहे कधी?
नाही वेटरचे.
मग नको.
तो मॅनेजर करूया.
ते काम सोडली.
मला नको भात, मी एवढ्यामध्ये जाम झाले, मी अर्ध्याच
अरे घे ना एवढा.
मॅडम मला घेऊ, मॅडम मला घेऊ नका मॅडम.
ए चेक बोल, चेक बोल. हा, बिल बिल बोल.
मिल्कशेक.
ठीक आहे, अजून आली आली.
अवी सांग कसं वाटलं तुला?
साई सोप घे मग, गरम गरम आहे एकदम.
आ
एक नंबर.
सांग, तू रेकमेंड करशील कोणाला इथे यायला?
मॅडम अर्ध मला तर माझी ही बरोबर खतम होती आणि माझा
नक्कीच नक्कीच.
काय आवडलं जास्त?
बरोबर तोंड आंबा होतो. कसं खायचं?
सगळं चांगलं होतं ओव्हरऑल. तंदुरी मस्त होती, एक नंबर.
तंदुरी आवडली. तंदुरी मला पण जास्त आवडली. आणि मस्त असं जेवण झालंय आमचं आता. आणि मला तर जास्त जरा जास्तच झालंय, ओव्हरलोड झालंय, त्यामुळे मी काय पूर्ण खाल्लेलं नाहीये.
तर चला आता जेवण छान झालंय, मस्तपैकी जाऊया, झोपूया.
बोल.
आजचा दिवस मस्तपैकी गेला. चलो बाय बाय.
भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.
Bye bye, good night, take care.
Till then bye bye and take care.